जवळ बसलेली होती, ती फार हुशार होती, पत्नी फार, विंध्यावती राणी फार हुशार होत्या. त्या विंध्यावती राणीनं सांगितलं, मालक काय करायला? म्हणजे काय करू म्हणले, तिसरा पाय द्यायला काहीच नाही. म्हणजे काही नाही कसं काय? म्हणजे काही नाही म्हणजे काहीच नाही ना, कुठे काय माझ्याकडे काहीच नाही म्हणजे कसं म्हणताय? अहो तुम्ही म्हणा ना माझ्या मस्तकावर ठेवा पाय, तिसरा पाय तुम्ही आहेत ना आणखी शिल्लक. म्हणे अरे हो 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 हो, छान, तू मला खरं आठवण करून दिलीस गड्या, वा. याच्यामुळं अर्धांगिनी पाहिजे नाही का? अर्धांगिनी सांगते ना कधी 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 नाही, पण अर्धांगिनीला विचारितच नाहीत काही काही माणसं नाही का, सल्ला विचारितच नाही ना का. विचारला सल्ला, सल्ला विचारला तर तिनं सांगितलं, ठेवा म्हणले तुमच्या मस्तकावर पाय ठेवा म्हणा. आणि बळीनं खरंच सांगितलं, भगवान माझ्या मस्तकावर पाय ठेवा. मस्तकावर पाय ठेवा म्हटलं बरोबर पडाल नाही तर भगवान. हां, मस्तकावर पाय ठेवल्याबरोबर असा दाबला मस्तकावर पाय की रसातळालाच नेऊन घातलं बळीने. रसातळाला नेऊन घातलं आणि पाताळाचं राज्य बळीला देऊन टाकलं, स्वर्गाचं राज्य इंद्राला देऊन टाकलं. दोन्ही काम झाले. बळी महाराजांनी दोघांना दोन राज्य देऊन टाकले आणि आपण मोकळे झाले. अशा प्रकारानं बळी महाराजांच्या अवताराची कथा सांगितलेली. यानंतर मत्स्य अवताराची कथा सांगतात. भगवान ब्रह्मदेव प्रलय कालामध्ये झोपले होते. म्हणजे ब्रह्मदेवाची रात्र झाली ना, मग अशी जेवढा दिवस सांगितलं ना तेवढीच रात्र असते. 4 अरब 32 कोटी वर्षाची रात्र असते. अशी जेवढी मोठी रात्र, त्या रात्रीमध्ये भगवान ब्रह्मदेव झोपले होते. आणि झोपल्यानंतर त्यांनी फार सुरक्षित ठेवण्यासारखी वस्तू काय आहे तर ते वेद होते. वेद त्यांनी तोंडात घेऊन ठेवलेले आणि बरोबर जपून ठेवलेले नाही. काही काही माणसं काही काही वस्तू जपून ठेवतात. झोप लागत असेल, समजा रेल्वेमध्ये जायचं आहे तर रेल्वेमध्ये जात असताना रेल्वेत झोप लागली तर झोपल्यानंतर कोण असतं आपल्याजवळ नाही का, बाकी सगळे झोपलेले असतात. मग त्या चांगल्या वस्तू जपून ठेवाव्या लागतात नाही का. मोबाईल असेल, पैसे असतील, काही असतील, जपून ठेवावं लागतं की नाही? हां, नाही जपून ठेवलं तर जातं नाही का. मला वाटतं एकदा गेले होते, तुझे गेले होते का विश्वनाथचे गेले होते वाटते पैसे नाही, मोबाईल गेला होता. हां, तुमचा मोबाईल गेला होता, विश्वनाथचे पैसे गेले होते एकदा. नाही नाही जर जरा सावध झोपलं, काही जर नाही सांभाळलं तर गेले मग नाही का. त्याच्यासाठी सांभाळावं लागतं. त्याने वेदाचा सांभाळ केला, वेद तोंडामध्ये ठेवून दिले ब्रह्मदेवाने. पण काही काही माणसाला झोपायची सवय असते ना तशी नाही का. काही काही माणसाचं तोंड उघडं पडतं झोपेमध्ये, होते ना असं, आ हा झालेलं असं तोंड नाही का, हा करून झोपलेले असतात. काय माणसाची फार विचित्र सवय असते झोपताना. कोणी घोरतं, कोणी काय करतं, काय फार भयानक भयानक असतात. काही काही माणसाचं घोरणं एवढं मोठ्यानं असतं की जवळचे 10-5 माणसं झोपच घेऊ शकत नाहीत, नाही नाही झोपू शकत नाही का. त्यांच्या घोरण्यामुळं त्या जवळच्या माणसाची झोपच येत नाही, काहीच येत नाही का, मोठा परेशान नाही. झोपणं असतं काही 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 घोरणं म्हणजे तसं असतं की त्याच्यातून वेगवेगळे आवाज निघतात नाही का. दोन मित्र जवळजवळ झोपले होते आणि दोघाला घोरण्याची सवय. एक घोरताना म्हणत खाऊ का खाऊ का नाही का, आणि ते दुसरा घोरताना म्हणत खा, नाही का. एक म्हणत होता खाऊ का आणि एक म्हणत होता खा. रात्रभर चालू होतं त्यांचं खाऊ का खा, नाही का. काय करतील काही सांगता येत नाही. तसं हे भगवान ब्रह्मदेव झोपले होते. झोपले असताना तोंड उघडं पडलं, तोंड उघडं पडलं तर वेद दिसायला लागले. हयग्रीव नावाचा राक्षस जागाच होता, नाही का. सगळे झोपले तरी चोर जागेच असतात ना. हयग्रीव नावाचा राक्षस जागा होता, त्यानं वेद घेतले आणि चोरले, चोरले आणि जसा समुद्राच्या तळाशी जाऊन बसला. आता हे वेदाचं काय करावं? भगवंताला त्याच्यासाठी मत्स्य अवतार धारण करावा लागला. मत्स्य अवतार धारण करून वेदांचं संरक्षण भगवंताने केलेलं आहे. अशा प्रकारानं मत्स्य अवताराची कथा थोडक्यामध्ये आपण सांगितलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता नवमस्कंधाची